श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये स्वागत आहे. तर बघा, एक 8-10 दिवस झाले आपले ब्लॉग आले नाही, व्हिडिओ काहीच आले नाही. बनवून ठेवलेली मी लग्नाच्या ब्लाऊजानंतर मी एक देखील व्हिडिओ टाकला नाही. ब्लाऊजची डिझाईन भरपूर होते पण टाकला नाही. तर त्याला तसं कारण हे होतं, माझ्या मिस्टरांना थोडं हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं. थोडं म्हणलं तर एक 5-6 दिवस हॉस्पिटलमध्ये होते. त्यामुळे घरी आणल्यानंतर देखील पाहुण्यांचं ये जा बघायला येणं वगैरे हे सगळं सुरूच असतं. त्यामुळे कसं व्हिडिओ अपलोड करता आले नाहीत, कारण एडिटिंग करण्यासाठी जास्त वेळ लागतो व्हिडिओ बनवण्यापेक्षा. तर मी शॉपला देखील 5-6 दिवस सुट्टी दिलेली होती. शॉप देखील 5-6 दिवस बंदच होतं, त्यामुळे एक व्हिडिओ बनवला नाही. तर आत्ता मी आज जो व्हिडिओ टाकलेला आहे, आता इथून व्यवस्थित सुरुवात करायची असं ठरवलं. तर बघूया आता कुठपर्यंत हे जातं आहे. तर जी नवरीची आपण ब्लाऊज बघितली होती त्यातली जी मोरपंखी कलर, चिंतामणी कलरची, मोरपंखी चिंतामणी कलरची जी झुमका डिझाईन असलेली साडी होती, त्याच्यावरती लाल कलरचं ब्लाऊज होतं. त्या ब्लाऊजला खूप छान अशी मी सुंदर पाठीमागे आणि बाहीला डिझाईन केलेली आहे. कारण त्या मुलीने सांगितले होते तुमच्या मनाने तुम्हाला कशी आवडेल तशी करा. तर खूप छान बाहीला देखील आणि पाठीत देखील डिझाईन केलेली आहे. तर तुम्हाला आवडते का बघा, आणि आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ शेअर देखील करा आणि घंटीवर देखील क्लिक करा. तर आता डिझाईन पाहूया. खूप छान अशी डिझाईन झालेली आहे. मुलगी जेव्हा ती घातलेली होती नवरी, तेव्हा खूप छान दिसत होती आणि सगळ्यांना ते ब्लाऊज आवडलं. त्यांच्या घराकडून देखील खूप छान असा त्यांच्या मम्मीने सांगितलं, सगळेजण ब्लाऊज विचारत होते, इतकं छान झाले आणि छान बसले देखील. तर तुम्ही देखील व्हिडिओ पहा आणि मला नक्की कमेंट करा की तुम्हाला आवडलं का नाही ते. तर इथे बघा, आपण नॉर्मल बाही कट करतो तशी कट करून घेतलेली आहे आणि बाहीच्या सेंटरपासून ह्या साईडला 2 इंच आणि ह्या साईडला 2 इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि तिथून बघा असा हा गोलाकार आकार काढून घेतलेला आहे. आता ह्या गोलाकार आकारामध्ये आपण करणार आहोत बाही डिझाईन. हा आकार आपल्याला अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे कॅनव्हास देखील वापरू शकता, पण मी इथे कॅनव्हास वापरलेला नाही. तुम्ही जर नवीन असाल, शिकत असाल तर कॅनव्हास वापरा, तर डिझाईन तुमची खूप छान बनेल. तर मी काही कॅनव्हास वापरत नाही, तर हे मी कट करून घेते. तर आपण अस्तरची बाहीचं डिझाईन कट केलेलं होतं, तर मेन फॅब्रिकची जी बाही आहे ती अशी सरळ आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जे आपण कट केलेली अस्तरची बाही आहे ती देखील व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. तरी त्या अस्तरवरती जे आपण कट करून घेतलेलं आहे त्याच्या भोवत्याने एक पाव इंच अंतर सोडून गोल अशी शिलाई टीप मारून घ्यायची आहे. शिलाई टीप मारल्यानंतर अस्तरच्या मापाने मेन फॅब्रिक देखील कट करून घ्यायचं आहे आणि कात्रीने नॉच मारून ही बाही आपल्याला पलटून घ्यायची आहे. बाही पलटून झाल्यानंतर जो आपण आकार काढलेला आहे त्याच्यावरती किनार टीप मारून घ्यायची आहे. तर हा आहे बघा साडीतला कपडा. तर ह्याची आपण बनवणार आहोत डिझाईन. तर त्यासाठी मी एक असा 4 इंचाचा असा लांबा तुकडा काढून ठेवलेला आहे. पाठीची डिझाईन आणि बाहीची डिझाईन दोन्हीही यामध्ये होईल.
तर साडीतला कपडा आहे त्याच्या असं आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट पाडल्या तरी देखील चालतील. वरच्या साईडला देखील आणि खालच्या साईडला देखील प्लेट्स पाडून घ्यायचे आहेत. तर प्लेट्स पाडल्यानंतर दोन्ही साईडला जिकडे कच्चा आहे त्या साईडला देखील मी टीप मारून घेतलेली आहे. आणि आता जी आपली बाहीचा आकार आहे तो त्या प्लेट्सवरती असा ठेवायचा आहे. अगदी व्यवस्थित प्लेट्स येतील अशा पद्धतीने ठेवून पिनअप करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला दोन्हीवर मिळून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता वरच्या साईडला जो प्लेट्स पाडलेला कपडा एक्स्ट्रा राहिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे बाहीच्या आकाराने. तर दोन्हीही साईडच्या मी बाही तयार करून घेते. तर खूप छान अशी बाही डिझाईन झालेली आहे. तर जो आपण आकार काढलेला आहे जिथे प्लेट्स लावलेले आहे त्याच्या भोवत्याने एक लेस लावून घेणार आहे, त्यामुळे बाहीला खूप छान अशी शोभा येते. तर पाहू शकता किती छान अशी बाही डिझाईन तयार झालेली आहे. तर आता आपण पाठीचा देखील भाग तयार करूया, त्यानंतर पूर्ण ब्लाऊजचा लुक तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे बघा हा पाठीचा भाग घेतलेला आहे. तर 2.25 इंच मी इथे गळा रुंदी घेणार आहे आणि मागील गळा आपला 9 इंच घेणार आहे. तर मार्जिनसोबत मी इथे 9.5 इंच घेतलेला आहे. तर मी ते एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे, आपल्याला जसा हवा आहे तसा. तर मी ते गोल गळा काढून घेतलेला आहे. तर गळा आता कट करून घेऊया. तर नेहमी जसं आपण गोल गळ्याचा आकार पलटून घेतो तशा पद्धतीने सेम पलटून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपण नॉर्मल जसा गोल गळा बनवतो ब्लाऊजला तशा पद्धतीने गळा बनवून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला बनवायची आहे डिझाईन. तर पहिला मी डाच मारून घेते, मग आपण डिझाईन बनवणार आहोत. तर इथे बघा एक एक इंचाच्या अंतरावरती मी मार्किंग करून घेत आहे पूर्ण गळ्याला गोलच आकाराने. तर जो साडीतला कपडा आपला बाही तयार केल्यानंतर शिल्लक राहिला होता त्याच्या अशा पद्धतीच्या मी 2-2 इंचाच्या पट्ट्या काढून घेत आहे. तर बघा याचे छोटे छोटे असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यापासून बनवणार आहे मी ब्लाऊजला डिझाईन. अशा पद्धतीची घडी टाकून त्रिकोणी त्रिकोणी असे तुकडे बनवून घ्यायचे आहेत. तर हे इतके तुकडे मी मोजून बनवून घेतलेले आहेत, ते आता मी या गोल गळ्याला साईडनं लावून घेणार आहे. हे तुकडे 1 इंचाचा आकार सोडून आपण लावून घेणार आहोत, कारण मी सुरुवातीला 1 इंचाच्या आकारावरती असं मार्किंग करून घेतलं होतं, त्या मार्किंगवर बरोबर हे तुकडे मी लावून घेतलेले आहेत.
तर जे आपण त्रिकोण लावून घेतलेले आहेत त्याच्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर मी ते लेस लावून घेते.
तसेच आणखीन एक गळ्याकडच्या साईडला डबल लेस लावून घ्यायची आहे. तर ही गळ्याची डिझाईन देखील आता पूर्ण झालेली आहे. आता याला फक्त जे त्रिकोणी आपण कापड लावलेलं आहे त्यामध्ये गोल्डनची मणी लावून घ्यायची आहेत. तर ह्याचा पूर्ण लुक तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटला बाहीचा आणि पाठीमागील गळ्याचा दाखवणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.